मुंबईतील पूर्व मुक्त मार्गावर शनिवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातात 6 जणांचा मृत्यू झालाय. भरधाव वेगात असणाऱ्या टॅक्सी चालकाचे गाडीवरती नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला. पूर्व मुक्त मार्गावरील वाडी बंदर येथे हा अपघात झाला. टॅक्सीतील सर्व प्रवासी मुंबादेवीच्या दर्शनासाठी जात होते. अपघाताच्या वेळी टॅक्सीत एकूण 9 प्रवासी होते. क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी असल्याने एका वळणावर टॅक्सीचा दरवाजा उघडला गेला. या सगळ्या प्रकारामुळे टॅक्सी चालक गोंधळला आणि त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटले. त्यानंतर टॅक्सी दुभाजकावर जाऊन आदळली. या अपघातात टॅक्सीतून प्रवास करत असणाऱ्या 9 जणांपैकी 6 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना डोंगरी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हा अपघात एवढा भीषण होता की टॅक्सीचे छतही तुटले. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपासही करत आहेत. या अपघातामुळे Eastern Freeway मार्गावरील काही काळासाठी वाहतूक कोंडी झाली होती. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.